श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlog मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी एक कोट दिसलेला आहे मला, जो की मी तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. स्वतःपेक्षा जास्त विश्वास स्वामींवरती जर असेल तर कुठलीही गोष्ट जी अशक्य आहे ती शक्य होतच असते. आणि हा विचार किंवा हा कोट मला खूप आवडला म्हणून मी तुमच्याशी तो शेअर केला. एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता या विचारांनी आपल्या विचारांमध्ये येत असते आणि त्या विचारांमुळे आपल्या जीवनातही सकारात्मकता येत असते. त्यामुळे असे स्वामींचे कोट्स मला स्वतःला आवडतात आणि जे मी तुमच्याशी सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक स्वामींचा मंत्र सांगणार आहे की ज्या मंत्राच्या जपामुळे तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असली तरी सुद्धा ती पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर कितीही मोठं संकट असेल, कितीही दुःख तुमच्या आयुष्यामध्ये असेल आणि स्वामींवरती जर तुमचा विश्वास असेल आणि फक्त हा मंत्र जप तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातलं कितीही मोठं संकट दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपल्या या व्हिडिओची लिंक तुम्ही शेअर करू शकता. आपल्या या चॅनलवरती तुम्हाला सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मला वेळोवेळी आलेले अनुभव देखील मी तुम्हा सगळ्यांशी या व्हिडिओ मार्फत शेअर करत जाईल. आपल्या चॅनलचा उद्देश हा स्वामींच्या सेवेचा प्रचार प्रसार करणं हाच आहे. तर मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही स्वप्न असतात, काही इच्छा आकांक्षा असतात ज्या आपण पूर्ण करण्यासाठी नेहमी धडपडत असतो. आपल्याला सतत आस लागून राहिलेली असते की आज माझी इच्छा पूर्ण होईल किंवा उद्या माझी इच्छा पूर्ण होईल. पण बरेचदा खूप सारे कष्ट, परिश्रम, प्रयत्न करून सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर त्या इच्छा का पूर्ण होत नाहीत? तर कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यामागे काहीतरी दैवी शक्ती लागते. आपले प्रयत्न तर लागतातच लागतात, परंतु त्याचबरोबर नशिबाची साथ आणि देवाची साथ जर त्याला मिळाली तर आपले स्वप्न किंवा आपल्या इच्छा कितीही कठीण असू द्यात, एकदा का स्वामींची साथ त्याला लाभली ना तर त्या इच्छा, स्वप्न नक्की पूर्ण होत असतात. हा, पण खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या प्रयत्नांची सुद्धा कासी धरावीच लागत असते. आता असं म्हणतात ना की प्रयत्न केल्याशिवाय देवही कुठलंही यश असो ते आपल्या पदरामध्ये टाकत नाही. परंतु असे कित्येक जण आहेत की जे खूप सारे प्रयत्न करतात, खूप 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 कष्ट करतात, तरी सुद्धा त्यांच्या वाट्याला कुठल्याही प्रकारचं यश येत नाही. सतत दुःख येत असतात, सतत अपयश त्यांच्या वाट्याला येत असतं, कुठलीही त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. तर अशांसाठीच आजचा व्हिडिओ आहे. आपल्याला स्वामींचा एक मंत्र जो आहे त्या मंत्राचा जाप रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्या घरामध्ये करायचा आहे.
जर तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तरी सुद्धा तुम्हाला किमान 11 वेळा तरी या मंत्राचा जप करूनच बाहेर पडायचा आहे. जास्तीत जास्त 108 वेळा सुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. यानं आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होत असतं, आपले विचार सकारात्मक होत असतात आणि आपल्या सभोवताली जर सकारात्मकता असेल तर कुठलंही जे काम आहे किंवा इच्छा आहे ते पूर्ण होण्यास त्यामुळे मदतच होत असते. कारण जर आपल्या घरामध्येच निगेटिव्हिटी असेल, आपल्या विचारांमध्येच नकारात्मकता असेल तर कुठलीही इच्छा सहजासहजी पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध आणि आपलं मन आचरण शुद्ध असणं गरजेचं आहे. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे परिश्रम, कष्ट झाले किंवा दैवी शक्ती झाली, सेवा झाली स्वामींची, या गोष्टी सगळ्या जोडून आल्या आणि त्यांना नशिबाची साथ जर मिळाली तर कुठलंही जे स्वप्न आहे, इच्छा आहे ती पूर्ण होण्यास मदत होत असते. त्यामुळे आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला स्वामींच्या या खूप प्रभावी अशा मंत्राचा जप आपल्या घरामध्ये करायचा आहे. सकाळी 21 वेळा, संध्याकाळी 21 वेळा अशाही वेळ करू शकता. जास्तीत जास्त 108 वेळा सुद्धा करू शकता, 11 वेळा सुद्धा करू शकता. याला मर्यादा नाही, तुम्ही कितीही वेळ, जसा वेळ मिळेल तसं या मंत्राचा जप करायचा आहे. तर कुठला आहे हा स्वामी समर्थांचा अगदी प्रभावी असा मंत्र? तर तो मंत्र असा आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. तर या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं सकाळी किंवा संध्याकाळी करायचं आहे. शक्यच नसेल तर अगदी गुरुवारच्या दिवशी, प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही या प्रभावी अशा मंत्राचा जप तुमच्या घरामध्ये केलात, कुठल्याही महत्वाच्या कामाला जाण्याआधी सुद्धा तुमच्या घरामध्ये या मंत्राचा जप झाला, श्रवण झालं, पठण झालं तरी सुद्धा तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. जर तुम्हाला याचा अनुभवच घ्यायचा असेल तर आजपासून, जेव्हापासून हा व्हिडिओ तुम्ही पाहाल तेव्हापासून तुम्ही हा मंत्र म्हणायला चालू करा आणि तुम्हाला अगदी 24 तासांमध्ये थोडा का होईना स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त स्वामींच्या भक्तीमध्ये, सेवेमध्ये एकच अट आहे, ते म्हणजे आपलं मन, आचरण हे शुद्ध असावं. कोणाही विषयी आपल्या मनामध्ये कटुता नसावी. आपलं मन जर निर्मळ असेल, अंतःकरण शुद्ध असेल तर आपली कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः स्वामी आपल्याला मदत करत असतात. यासाठी आपल्याला स्वामींची वेगळी कुठलीही सेवा करण्याची गरज भासत नाही. जो कुठलाही देव असो तो फक्त भक्तीचा, सेवेचा भुकेला असतो आणि शुद्ध अंतःकरण ज्या मनुष्याचं असतं त्याची जी सेवा आहे ती देवापर्यंत, स्वामींपर्यंतही लवकर पोहोचत असते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवाचे भक्त असाल, स्वामींचे असो, इतर कुठल्याही देवांचे, सगळे देव एकच आहेत, परंतु ज्या देवाचे तुम्ही भक्त असाल तर कुठल्याही देवाची भक्ती करत असताना आपलं मन शुद्ध असणं गरजेचं आहे. अगदी 108 वेळा मंत्र जाप करून जर नंतर तुमच्या मनामध्ये इतरांविषयी कटुता असेल, तोंडामध्ये अपशब्द असतील तर ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत कधीही पोहोचणार नाही. त्यामुळे कितीही कठीणातली कठीण तुमची इच्छा तुम्हाला असं वाटत असेल पूर्ण व्हावी तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मनशुद्धी, विचारशुद्धी, आचरणशुद्धी करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे मंत्र म्हणाल त्याचा प्रभाव तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे जर तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल तर रोज सकाळी आणि संध्याकाळी या स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करा आणि स्वतः अनुभव घ्या. तर मंडळी, हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळतील. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.